ज्या लोकांचा मुलांक हा अ, तीन आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, अ, एकवीस आणि तीस आहे, तर या लोकांसाठी येणारं वर्ष कसं असेल?
हं. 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 दोन हजार सव्वीस मूलांक तीन वाल्यांसाठी हे ना, मूलांक तीन हा ज्युपिटर गुरुचा नंबर आहे आणि मी म्हणते आता तुम्ही व्हा सुरू. तुमच्यासाठी अगेन you know most lucky ना इयर राहणार आहे. यावर्षी तुमच्यासाठी ना शाईन करण्यासाठी आहे. तुम्हाला तुम्ही एक तुम्ही तुमच्या नेम फेम म्हणा, करिअर म्हणा, सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला राईज मिळेल. अगेन तुमच्यासाठी पण तुम्ही फक्त बाहेर निघा आणि फक्त विचार करा की मला हे करायचंय, तुम्हाला ते मिळेल आणि तुम्हाला चांगलं राहणार आहे. तुमच्यासाठी तुम्हाला सगळ्या भरपूर गोष्टी मिळतील. तुम्ही करिअरमध्ये विचार केला तरी तुम्हाला रिकग्निशन मिळेल, तुमचं चांगलं नाव होईल. तुम प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला बिझनेस करत असाल, जॉब करत असाल, तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. पण तुम्हाला यावर्षी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे नॉलेज गेन करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या स्किल सेटला जर चांगलं नाही ठेवलं तर तुम्हाला हे हे ना इयर अगेन बाकीच्या इयर सारखंच निघून जाईल, तुम्हाला कळणारही नाही. तर तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नॉलेज गेनवरती फोकस करा. तुमचे जे स्किल सेट आहेत ना त्याला वाढवायचं ट्राय करा. त्याने काय होतं ना, तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही आय टीमध्ये वगैरे असाल, नाही तर प्रायव्हेट कोणत्या कंपनीमध्ये असाल, तुमच्या फील्डशी रिलेटेड तुम्हाला ना न्यू गोष्टी शिकायच्यात, न्यू टेक्नॉलॉजी शिकायची. जर ना आय टीमध्ये असेल तर ए आय शिका, हे ना मार्केटमध्ये बघा काय चालू आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही तुम्हाला अपग्रेड करा. जर तुम्ही अपडेट नाही केलं आणि इन ट्रेंडनुसार नाही चालला तर तुम्ही मागे राहताल. आणि तुम्ही बिझनेस करत असाल तर अगेन तुम्हाला मार्केटचं रिसर्च करायचं आहे, तर तुम्हाला फक्त फोकस करायचं आहे नॉलेज गेनवरती. आणि तसं तर हे व्यक्ती आहेत ना नॉलेज गेन करण्यामध्ये माहीर आहेत, बट यावरती स्पेशली तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट करायची आहे ना ती स्किल सेटवरती.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.